पीपीएफ की म्युच्युअल फंड? पीपीएफ म्हणजे पब्लिक प्रोव्हिडंट फंड. ही गव्हर्नमेंटची एक सेव्हिंग स्कीम आहे, ज्यामध्ये लॉकिंग पिरियड हा 15 वर्षाचा असतो आणि त्याचं सध्याचं व्याज हे 7.1% आहे. पीपीएफचे फायदे समजून घेऊयात. एक, ही गव्हर्नमेंटची स्कीम असल्यामुळे यात सेफ्टी जास्त आहे कम्पेअर टू एफडी आणि बाकी स्कीम्स. दोन, टॅक्स सेव्हिंगसाठी पीपीएफचा फायदा होतो. तुम्ही जी रक्कम पीपीएफमध्ये डोनेट कराल त्यावर तुम्हाला टॅक्स लागत नाही. तीन, मिळणारी रक्कम ही टॅक्स फ्री असते. मॅच्युरिटीनंतर म्हणजे 15 वर्षानंतर तुम्हाला जी रक्कम मिळेल ती टॅक्स फ्री असेल. पीपीएफचे डिसॲडव्हान्टेज: सतत कमी होत राहणारा व्याजदर. 2001मध्ये पीपीएफचा इंटरेस्ट रेट हा 11% होता, जो आता कमी होत होत 7.1%वर आला आहे. इकॉनॉमीची कंडिशन लक्षात घेता येणाऱ्या भविष्यामध्ये हा अजून कमी व्हायची शक्यता आहे. दोन, लॉकिंग पिरियड. पीपीएफचा लॉकिंग पिरियड हा 15 वर्ष आहे. तुम्ही पूर्ण रक्कम 15 वर्षानंतरच काढू शकता. 10 वर्षानंतर तुम्ही पार्टली ती रक्कम काढू शकता. ईएलएसएस हा म्युच्युअल फंडचा एक टाईप आहे, ज्यामध्ये तुम्ही केलेली गुंतवणूक ही टॅक्स फ्री असते. ईएलएसएसचे फायदे बघूयात. एक, पीपीएफ प्रमाणे तुम्ही जी रक्कम ईएलएसएस म्युच्युअल फंडमध्ये गुंतवाल ते टॅक्स फ्री असते. दोन, लॉकिंग पिरियड हा फक्त 3 वर्षाचा आहे. त्यानंतर तुम्ही ती रक्कम कधीही विड्रॉ करू शकता. चला, आपण हे एका उदाहरणाने समजून घेऊ. जर एनी 5,000 रुपये प्रति महिना पीपीएफ अकाउंटमध्ये 15 वर्षासाठी गुंतवले, तर त्याची गुंतवलेली रक्कम ही असेल 9 लाख रुपये आणि त्याला मिळणारं व्याज हे असेल 7,22,000, म्हणजे जवळपास त्याला 16.22 लाख रुपये मिळतील. जर बीने 5,000 प्रति महिना म्युच्युअल फंड ईएलएसएसमध्ये गुंतवले 12% व्याजाने, तर त्याची गुंतवलेली रक्कम असेल 9 लाख रुपये आणि त्याला मिळणारं व्याज असेल 16.22 लाख. या 16.22 लाखवर त्याला लाँग टर्म कॅपिटल गेन लागेल, जो असेल 1.5 लाख, म्हणजे त्याला जवळपास 15 लाखाचा याच्यावर फायदा होईल. जर आपण दोन्ही कम्पेअर केलं तर ईएलएसएस म्युच्युअल फंडमध्ये मिळणारी रक्कम ही 7.22 लाखांनी जास्त असेल पीपीएफमध्ये गुंतवण्यापेक्षा. जर तुम्हाला टॅक्स सेव्हिंग म्युच्युअल फंडबद्दल अजून माहिती पाहिजे असेल तर मला मॅसेज किंवा फोन करा. Thank you.